तुमच्या आवडीच्या बांगड्या काळ्या पडलेत का किंवा त्यावरची चमक निघून गेली आहे का? कधी कधी आपण बाजारातून बांगड्या घेऊन येतो पण त्या नेहमी वापरू शकत नाही आणि जेव्हा कधी या बांगड्या वापरायच्या असतात तेव्हा नेमक्या त्या काळ्या पडलेल्या असतात. म्हणून आज मी तुम्हाला एक अशी सोपी ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुमचा बांगड्या काळ्या पडण्याचा जो प्रॉब्लेम आहे ना तो चुटकीसरशी दूर होणार आहे. So let's start. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला एक अशी ट्रान्सपरंट नेल पेंट बाजारामधून विकत घ्यायची आहे. तुमच्याकडे जर ही नेल पेंट घरी असेल तर अतिउत्तम. आता तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला या काळ्या पडलेल्या बांगड्या घ्यायच्यात किंवा ज्या बांगड्यांची चमक गेली त्या बांगड्या तुम्हाला घ्यायच्यात आणि तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला ही जी ट्रान्सपरंट नेल पेंट आहे ना ती एकूण एक बांगडीवरती व्यवस्थित पसरवून घ्यायची. सो जशा प्रकारे मी आता नेल पेंट लावते या बांगड्यांवरती, सेम तसं नेल पेंट तुम्हाला बांगड्यांवरती लावून घ्यायचंय. हे नेल पेंट ट्रान्सपरंट असल्यामुळे ते बांगड्यांवरून दिसणार नाही, शिवायच बांगड्यांची जी गेलेली चमक असते ना ती हळूहळू परत यायला हे नेल पेंट मदत करतं, कारण की हे नेल पेंट शायनी असतं त्यामुळे बांगड्यांची गेलेली शाईन सुद्धा पुन्हा येते. सो अशा प्रकारे तुम्हाला बांगड्यांवरती हे नेल पेंट व्यवस्थित लावून घ्यायचे, जसं मी आता लावून घेतलंय. आणि आता तुम्हाला या बांगड्या व्यवस्थित सुकायला ठेवायचे. थोड्या वेळाने या बांगड्या सुकल्या की तुम्ही बघू शकता याची चमक पुन्हा आलेली आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तुमच्या घरामध्ये इतर काही बांगड्या असतील ज्या काळ्या पडलेल्या असतील त्यासाठी सुद्धा ही सोपी ट्रिक वापरून बघायची आहे. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील. Bye bye.